लहानपणी कधीतरी वाचली होती. आज आठवली काही निमित्ताने. तीन स्त्रिया पाणवठ्यावरून पाणी भरून डोईवर मडके घेऊन घराकडे निघतात. मान डुकडुकते तिघींची. वय झालेय. त्यांची एक मैत्रीण बऱ्याच वर्षांनी गावात आलेली असते. तीही त्यांत सामील होते. गप्पा सुरू होतात. बायकाच त्या. साहजिक गोष्ट मुलांवर येते. तिघींपैकी दोघींचे चेहरे अभिमानाने उजळतात. पहिली सांगते, माझा मुलगा पंचक्रोशीतला सर्वात बुद्धिमान मनुष्य आहे. सुसंस्कृत, वेद, शास्त्रे यावर त्याच्याशी कोणी जिंकू शकत नाही. त्याने भल्याभल्यांना पाणी पाजलं आहे. एवढ्यात तो मुलगा समोरून येतो. मोठमोठ्याने वेदशास्त्र अस्खलित संस्कृतात उच्चारत त्यांना अभिवादन करून पुढे जातो. त्याची आई म्हणते, हाच की माझा मुलगा. दुसरी म्हणते, माझ्या मुलाच्या पहिलवानी डावपेचाला तोड देणारा पंचक्रोशीत कोण नाही. त्याच्या सुंदर आणि धष्टपुष्ट शरीरावर तरुणी भुलतात आणि त्याचे मजबूत स्नायू बघून प्रतिस्पर्धी घाबरून जातात. तेवढ्यात आपल्या पिळदार स्नायूंना अभिमानाने मिरवत एक तरुण पुढून येतो. चौघींना प्रणाम करतो. नजर खिळवून बसलेल्या तरुणीकडे बघत मिशीवर पीळ देत मिश्कील हसतो व पुढे जातो. आता तिसऱ्या स्त्रीची गोष्ट. इतर दोघी तिच्याकडे कुत्सितपणे बघत असतात. ती म्हणते, माझ्या मुलात असे काहीही गुण नाहीत. चारचौघांसारखा आहे तो. अरे हा काय समोरून येतोय तो मुलगा येताच आईच्या डोईवरचे जड मडके उचलून आपल्या खांद्यावर घेतो. आईला लाडीक रागावतो की का गेलीस पाण्याला? मी आणले असते स्वतः जाऊन. तो मडके घेऊन घरी जातो. इतका वेळ चौथी स्त्री गप्प आहे हे पाहून पहिली स्त्री म्हणते, काय गं? मग आमच्या तिघींपैकी कोणाचा मुलगा तुला सर्वोत्तम वाटला? दुसरीच्या डोळ्यातही आपल्याच मुलाचे कौतुक ऐकण्याची उत्सुकता दिसून आली. तिसरी साहजिक नाराज होती. ती चौथी स्त्री म्हणाली, तिघींपैकी मला तर फक्त एकीचाच मुलगा दिसला, जो आत्ता आईच्या डोक्यावरचे मडके घेऊन गेला. सांप्रत घटनांशी संबंध आपल्या जबाबदारीवर लावावा व बोधही घ्यावा. बोधकथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.